हॅलो, मी आपली सर्वांची आवडती मिसेस मानसी परेश देशमुख आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करत आहे मानसीज कुकिंग स्टोरीजमध्ये. आज आम्ही निघालो आहे आमच्या मामीच्या, म्हणजे माझ्या मिस्टरांच्या मामीच्या बड्डेला. तर सासूबाई नाही आहेत, त्या आईच आहेत, आईच्याच जागी आहेत आणि सख्खी मामी असल्यासारखं प्रेम करतात. त्यांनी काही इच्छा दर्शवली होती की मला बाहेरगावी जायचं होतं आणि त्या म्हणाल्या की नाही मानसी, तू जा बाहेर, पण मी बाईजींजवळ प्रा प्रार्थना करेन की तू माझ्या प्रोग्रामला हजर आहे. म्हणजे त्यांची इच्छाशक्ती इतकी जबरदस्त आहे की मला काही ना काही अडचणी आल्या आणि मी नाही गेले. आणि आज मी त्यांच्यासाठी स्पेशल बनवले मोदक. तर पंच्याहत्तर वर्ष झाल्यामुळे आम्ही पंच्याहत्तर मोदक रात्री साडेतीनपर्यंत मी जागून केलेले आहेत आणि तेच माझ्याकडनं मामींसाठी खास गिफ्ट असणार आहे. तर तुम्हाला मी मोदक दाखवते कसे केलेत ते आणि तिकडे गेल्यावर मामीची रिॲक्शन काय असेल. बरं, मामीला माहीत नाही आहे की मी येते आहे म्हणून, तिला असं वाटतंय की मी गेली आहे हम्पीला. आम्ही हम्पीला जाणार होतो आणि जवळजवळ दहा एक जणं जाणार होतो आणि एक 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 करत गळत आम्ही दोघं तिघंच राहिलो. शेवटी आम्ही कॅन्सल केलं की आपण नको जाऊया, सगळे एकत्र असताना जाऊ म्हणून. तर असा आम्ही आज तिकडे आता प्रोग्रामला जाणार आहोत, तर तिथले मी सगळे शूट करीनच आणि बघूया मामीची रिॲक्शन काय आहे ते. चला तर मग.
तर इथे मी आहे ना तुम्हाला पारंपरिक पद्धतीने जे मोदक बनायचे ते दाखवते. इथे मी आता हा गूळ चिरून घेतलेला आहे आणि एका बरणीत भरून ठेवला आहे आणि जेवढा मला लागणार आहे तेवढा मी इथे ठेवला आहे. सध्या तुम्हाला मी एका वाटीचंच प्रमाण दाखवते. मला जरी पंच्याहत्तर मोदक करायचे असले तरी मी तुम्हाला आता एक वाटी गुळासाठी किती खोबरं लागतं ते दाखवते. हा जो मी गूळ वापरते श्रीसुदनचा, तो इतका चांगला आहे, टेस्टला पण छान आहे, रसाय म्हणजे काय म्हणतात केमिकल विरहित आहे. प्लस याच्यामध्ये एक वाटी गुळामध्ये जवळजवळ चार वाट्या ओलं खोबरं मावतं. इतकं ते गूळ सुंदर आणि टेस्टी आहे, रंग पण खूप छान आहे. तर इथे मी काय केलं, गुळामध्ये खोबरं मिक्स करून झाकून ठेवून दिलं. एक तासाभराने तुपावर ते सगळं आपलं भाजून घेतलं आणि त्याच्यामध्ये वेलची आणि थोडंसं चवीला मीठ घालून सगळं छान परतवून घेतलं. तर असं हे आपलं सारण तयार झालं. ही जुनी पद्धत आहे, पूर्वी लोक या प्रकारे सारण बनवायचे.
आता इथे आपण मोदकासाठी लागणारी उकड करून घेतोय. तर पीठ मी भागीरथीचं वापरल्यामुळे पाऊण ग्लास मी पाणी घेतलंय, त्यात अर्धा चमचा साखर, पाव चमचा मीठ, अर्धा चमचा तूप हे सर्व उकळून घेऊन एक पेलाभर त्याच्यामध्ये पीठ मिक्स करून थोडंसं हलकंसं असं मिक्स करून घेतलं गरम. आणि इथे मी सर्व पीठ काढून घेतलं आहे. या कढईमध्ये ही कढई स्वच्छ करून याच्यात मी पाणी घालून घ्यायचं आहे, म्हणजे मग आपल्याला हे जे पीठ आहे ते वाया जाणार नाही आणि याच पाण्यात आपण सर्व पीठ भिजवू शकू, म्हणजे वेस्टेज काही होत नाही. आता इथे मी गरम असतानाच एका थोड्या मोठ्या सरफेसच्या भांड्याने ही सगळी उकड जी आहे ही मोडून घेणार आहे, म्हणजे मग व्यवस्थित अशी पूर्ण तिचे गुठळ्या मोडल्या जातील. गरम असतानाच ही प्रक्रिया केली की आपले मोदक खूप छान होतात. आणि मी जे म्हटलं की भागीरथीचं पीठ घेतलं आहे त्या पिठाला जास्त खूप जास्त उकड काढायची गरज लागत नाही, म्हणून अगदीच हलकंसं गरम झालं, एक वाफ आल्याबरोबर मी उतरवून घेतलेलं आहे. थोडासा माझा एक व्हिडिओ तिथे मिस झालेला, पण तुम्हाला आयडिया आली असेलच की मी कसं पीठ भिजवलं ते. आणि आता हे सगळं सारखं करून व्यवस्थित आपण जे कढईमध्ये पाणी ओतून घेतलं आहे तेच क्लीन करून ते पाणी सर्व यात वापरून घ्यायचं आहे, म्हणजे मग आपलं पीठ कुठेच वेस्ट होत नाही. आता हा व्हिडिओ बनवायला वेळ का झाला, हा मी चौदा तारखेला म्हणजे तेरा तारखेला रात्री मी हे मोदक बनवलेत, पण मला एवढे दिवस का लागले हा व्हिडिओ अपलोड करायला, त्याचं कारण मी पुढे सांगितलं आहे. तर त्यामुळे तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा. आणि म्हणजे मी जो वाढदिवस आम्ही वाढदिवसासाठी गेलो होतो त्याचे पण मी काही छोटे छोटे पार्ट्स मी शूट करून यामध्ये टाकलेले आहेत, तर तुम्ही तेही बघा. थोडासा माझ्या डोळ्यांवर ताण येत असल्यामुळे मला हा व्हिडिओ लवकर प्रदर्शित नाही करता आला, त्याबद्दल क्षमस्व. पण तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा म्हणजे तुम्हाला कळेल की मी एवढा वेळ का घेतला. तर असं हे पूर्ण आपण पीठ छानपैकी सगळी परात क्लीन करून पिठाला पाण्याचा आणि तेलाचा हात घेऊन घेऊन पीठ भिजवून व्यवस्थित अगदी लोण्याच्या गोळ्यासारखा मस्त मऊ लुसलुशीत अशी आपली उकड छान झालेली आहे. ही पहा, तुम्हाला कळत असेलच.
याच्यात मी फक्त एक पेला पीठ घेतला, कारण की मला तुम्हाला दाखवायचं होतं, त्यामुळे मला टोटली पंच्याहत्तर मोदक करायचे आहे. हे झाल्यानंतर मी तुम्हा म्हणजे हे मला पूर्ण एवढी उकड दाखवता आली नसती आणि मला वेळ पण नव्हता, पण त्यातल्या त्यात मला व्हिडिओही करायचा असतो म्हणून मी एक ग्लासचंच मी करून दाखवलं. आता एका ग्लासमध्ये किती मोदक होतील ते मी तुम्हाला दाखवतेच इकडे, पण ऑलमोस्ट भागीरथीच्या एका पाकिटामध्ये चाळीस मोदक बनतात. आता मी इथे काय केलं, ते सारण आहे ना आपलं पीठ भिजवून होईपर्यंत जरा फ्रीजमध्ये ठेवून दिलं. थोडं फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे काय होतं की असे गोळे आपल्याला इझिली करून ठेवता येतात आणि गोळे केलेले असले की आपला मोदक अगदी फास्ट होतो. हे पहा, आता मी कढई पुन्हा एकदा स्वच्छ करून त्यात पाणी घालून ठेवलं आणि जे आपण पीठ भिजवलं होतं ते त्यात ठेवलं. एक दहा पंधरा मिनटं तसंच ठेवलं की ते छान पाण आपलं पीठ तयार होतं. पुन्हा मग आपल्याला जसे गोळे हवेत तेवढ्या साईजचे करून घ्यायचे एकसारखे, म्हणजे मग मोदक एकसारखे होतात. आणि इथे मी आता पुरी मेकरनी पारी करून घेतली आहे. पुरी मेकरनी पारी एकसारखी करण्यासाठी ती दोन तीन वेळा उचलून आपल्याला तिची दिशा बदलावी लागते, एकाच साईडला नाही तर ती जाड होते. आणि तुम्ही बघू शकाल की मी किती मोठा मोदक करते. तर माझे मोदक असेच असतात की माझ्या स्वतःच्या हातात मावत नसतो तो मोदक, पण तरीही मी एवढे मोठे मोठे मोदक बनवते. आणि मला आज काहीही करून माझ्या मामीला मोदकच ने न्यायचे होते बड्डे गिफ्ट म्हणून, आणि ती माझी इच्छा पूर्ण झाली. कारण की मामीला असंच वाटते की मी हम्पीला गेली आहे, पण मामीसाठी हे मोठं सरप्राईज असणार आहे की मी तिकडेच आहे. मामीची इच्छाशक्ती इतकी प्रबळ होती की मी जाऊच शकले नाही हम हम्पीला. आणि मला जे ऑपरेशन करायचं होतं त्याचीही डेट खरं तर शुक्रवारी मिळाली होती, पण मी मग ते दोन दिवसासाठी पुढे ढकललं आणि आज शनिवार आहे, मी मोदक बनवते. उद्या सकाळी आम्हाला अकरा वाजता हॉलला पोचायचं आहे आणि म्हणजे चौदा तारीख, आणि पंधरा तारखेला माझं ऑपरेशन आहे, म्हणूनच मला हे सगळं लेट झालं आहे. आणि तुम्ही बघू शकाल की मी म्हणजे तुम्हाला कळेलच पुढे तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितल्यावर की मला लेट का झालं आहे अपलोड करायला. तर आता मी हा दुसरा मोदक करायला घेतला. बोलता बोलता आपले असे पटापट पंच्याहत्तर मोदक कधी होऊन जातील कळणार पण नाहीत. आणि तुम्हाला माहिती आहे मी एक मिनिटाला एक मोदक बनवतेच, त्यामुळे पंच्याहत्तर मोदक बनवायला फार काही वेळ लागणार नाही.
तरी पण मला माहिती आहे, कारण आत्ताच रात्रीचे वाजलेत पावणे बारा, तर मला दोन तीन वाजणारच आहेत आ सगळं आवरेपर्यंत, कारण मी एकटी बनवते आहे मोदक. सारण जसं वेळ मिळेल तसं नारळाचा चव माझ्या मिस्टरांनी खवणून दिला होता, कारण मी त्यांना म्हटलं की आपल्या मामीचा बड्डे आहे, तर लगेच त्यांनी मला अगदी काही विरोध न करता मी त्यांना म्हटलं की माझी इच्छा आहे की मामींना हेच गिफ्ट द्यायचं आहे, तर त्यांनी लगेच मला नारळ खवणून दिला आणि मग मी मोदक करायला घेतले. तर तुम्ही बघू शकाल एवढे मोदक आपल्या एक ग्लासमध्ये झालेले आहेत. आणि हे जे सारण आहे ते मला रात्रभर अजून करायचे आहेत म्हणून मी एक्स्ट्राचे करून ठेवलेले आहेत. तर आता मी हे मोदक वाफवून घेणार आहे. वाफवायची प्रोसिजर काय मी आता तुम्हाला दाखवत बसत नाही आहे, कारण तुम्हाला सगळ्यांना माहिती झालं आहे. आणि अगदीच तुम्हाला हवी असेल तर मी पुन्हा मोदकांचा एक व्यवस्थित मी बरी झाल्यानंतर छानपैकी पुन्हा मी नव्याने एक व्हिडिओ बनवेन, त्यात तुम्हाला इत्थंभूत माहिती असेल. म्हणजे अगदी खोबरं खवणण्यापासून ते मोदक उकडून होऊन आपण कस्टमरना देईपर्यंतचे पॅकिंगपर्यंत. आणि मी तुम्हाला एक सगळ्यांना प्रॉमिस केलं आहे की ज्या दिवशी माझे एक लाख सबस्क्रायबर्स होतील त्या दिवशी मी मोदक कसे स्टोअर करून ठेवते आणि मी ते बाहेरगावी वगैरे कसे पाठवते याचाही मी व्हिडिओ बनवणार आहे. तर त्यासाठी तुम्ही लोकांनी पटापट शेअर करा, अजून तुमच्या फ्रेंड्समध्ये वगैरे सबस्क्राईब करायला सांगा, म्हणजे जेणेकरून माझे फास्ट एक लाख सबस्क्रायबर्स होतील आणि मी तुम्हाला तो व्हिडिओ जो ज्यांना ज्यांना वाटतंय की कसं स्टोअर करायचं आणि कसे मोदक छान राहतील ते दाखवू शकेन. तर इथे आपले मोदक तयार झालेले आहेत, किती सुंदर दिसत आहेत बघा. चला तर मग आता निघूया ठाण्याला जायला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
चला तर मग आमची राणी निघालेली आहे प्रवासाला आणि ही राजकन्या निघालेली आहे. <laughs> कुठे चालले सोनू?
ठाणेला.
कशाला?
अं, माझ्या आजीच्या सेव्हन्टी फिफ्थ बर्थडेला.
हो, ड्रायव्हर बिझी आहेत आमचे, त्यांचं भाषण काल करून झालेलं आहे
काय करून झालंय?
भाषण. चला तर मग आपण भेटूया हॉलमध्ये.
आम्ही इथे हॉलमध्ये आलो आहे आणि इथे आता मामींची एंट्री होणार आहे. मामींनी मला बघितलं, तो व्हिडिओ माझा काढायचा राहून गेला आणि अक्षरशः त्या मला म्हणाल्या, तुला फटके दिले पाहिजेत म्हणे, मला सांगितलं पण नाही तू येणार आहेस. मी म्हटलं मी सांगितलं असतं तर तुम्हाला सरप्राईज कुठून मिळालं असतं. तर त्या मला पाहून खूप खुश झाल्या आणि इथे आता त्यांची एंट्री होतीये. त्यांच्या सुनेनी आणि म्हणजे माझ्या मावस जावेने आणि त्यांच्या मुलाने म्हणजे माझ्या धीराने खूपच छान प्रोव्हिजन केलं होतं. या इथे आमच्या उत्सवमूर्ती आलेल्या आहेत आणि तुम्ही पाहू शकाल तर पंच्याहत्तर वर्षाची ही बाई कोण म्हणेल, बघा डान्स बघा आमच्या आजीचा. <laughs> तर असं त्यांनी खूप एन्जॉय केलं. आम्हीही सर्व नंतर स्टेजवर गेलो, नाचलो आजींबरोबर म्हणजे मामींबरोबर. आमची मुलं आजी म्हणतात म्हणून आम्ही आपल्या आजी आजी करतो. या आमच्या मामी आहेत. पण वयाच्या पंच्याहत्तराव्या वर्षी इतकं व्यवस्थितपणे एन्जॉय करणं म्हणजे खरंच कौतुकास्पद आहे. त्यानंतर आम्ही त्यांचं म्हणजे केक कटिंग झालं आणि तुलादान झालं. त्यानंतर सगळ्यांनी त्यांच्यासाठी काही शब्द बोलले, मीही थोडंसं त्यांच्याबद्दल बोलले. तसं मामींचं आणि माझं जे नातं आहे ते सून आणि सासूचं नसून अगदी मैत्रिणीसारखं आहे किंवा मुलीसारखं त्या अगदी जपतात. म्हणजे मलाच नाही, सगळ्या सुनांशी त्या फारच छान अगदी वागतात. तर अशा आमच्या मामींची पंच्याहत्तरी कंप्लीट झाली आणि त्यांना सर्वांनी भरभरून आशीर्वाद दिले. हे मी केलेले मोदक आणि माझ्या दुसऱ्या मामे सासूनी केलेले खजुराचे दिवे. तर सगळ्यांनी आशीर्वाद नाही म्हणता येणार, त्या मोठ्या आहेत, सगळ्यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या की आपल्याला शंभरी चांगली जोरदार साजरी करायची आहे, त्यासाठी सगळ्यांनी फारच शुभेच्छा दिल्या. आणि हे आम्ही प्रत्येकाने त्यांना नेलेलं गिफ्ट हाती लावलं, म्हणजे असं त्यांच्या हात लावून सगळ्यांना हे वाटण्यात आले मोदक. आणि ॲक्च्युली माझी तिकडे एक चुकी झाली की प्रत्येकाच्या प्र म्हणजे रिॲक्शन्स होत्या त्या मी कॅप्चर करायला हव्या होत्या, पण इतकी मी बिझी होती प्रोग्राममध्ये की माझा ते डोक्यातनं निघून गेलं. कारण मोदकांची वाहवा तर खूपच झाली आणि त्यांच्या मामींसाठी सगळ्यांनी चार चार शब्द बोलले. तसंच मी स्टेजवर थोडंसं माईक घेऊन बोलले.
नमस्कार.
कसा वाटला आमचा मोदकाचा व्हिडिओ आणि बड्डेचा व्हिडिओ? तर थोडासा लेट झाला. चौदा तारखेला हा प्रोग्राम झाला, चौदा सप्टेंबरला, आणि पंधरा तारखेला माझं डोळ्याचं पहिल्या डोळ्याचं म्हणजे राईट डोळ्याचं ऑपरेशन झालं. त्यानंतर पुढच्या पाच दिवसांनी डाव्या डोळ्याचं झालं. आता अजूनही औषधं वगैरे घालणं चालू आहे, पण खूप छान वाटतंय की चष्मा नाही आहे, चष्मा विरहित मी आता सध्या कामं करते. मला चष्मा यासाठी घालवायचा होता की मी इतके मोदक वगैरे बनवत असते आणि कुठेही नाही म्हटलं तरी आपण असं थोडासा हात लागतो वगैरे, तर त्याने नेहमी चष्मा खराब होतो. दरवर्षी चष्म्याचा एवढा खर्च, कारण की माझा नंबर थोडा हेवी होता आणि प्लस म्हणजे ते एक प्रकारचं मला असं ना एक बर्डन असायचं. तर आता मला खूप छान वाटतंय की मी चष्मा चष्मा न लावता आता बरीचशी कामं करते आणि पहिल्यांदाच आज तुमच्या समोर येते. अजूनही मला चेहऱ्याला असं पाणी वगैरे डोळ्याला लावायला अलाउड नाही आहे, फक्त त्यांनी जे वाईप्स दिलेत त्याने तोंड पुसायचं वगैरे. आणि म्हणूनच इतके दिवस मी येत नव्हते समोर आणि बरेच लोक मला विचारत होते की काय झालं मानसीताई, अजिबातच समोर येत नाही आहे. तर आज मी तुमच्यासाठी आलेले आहे आणि जो माझा चौदा तारखेला मी व्हिडिओ शूट केला होता तोच व्हिडिओ तुम्हाला मी प्रक्षेपण केलं आणि आज मी तुमच्या समोर आली आहे. तर बघत राहा मानसीज कुकिंग स्टोरीज आणि आता तुम्हाला नवीन नवीन छान छान व्हिडिओज मी पुन्हा दाखवेन. आता हा एक मोदकाचा जो मी पंच्याहत्तर मोदक केले होते त्याचा व्हिडिओ तुम्हाला दाखवला आहे. तुम्हाला कसा वाटला सांगायला विसरू नका. मानसीज कुकिंग स्टोरीज बघत राहा आणि तुम्हाला काय काय बघायला आवडेल तेही मला सांगत राहा. चला तर मग भेटूया पुढच्या भागात. बाय.